नाही. अरे लगा तुझी पोरं वाट बघतात इथं, तू कुठे आहे नेमका? अरे तुझी पोरं म्हणून आहे का? अरे तुझी पोरं, अरे बघत जाऊ हाय तर ओंकार आहे, मोने आहे,
मोन्या नाही.
नाण्या.
नाणे आहे, परत आपला काय नाव त्याचं?
अक्षा.
अक्षय वाळा.
चहा पाच मला.
हा.
पहिलं पोरग असं असेल ते बापाचा फोन असा ऐकतय. हो मागे.
ऑनलाईन पैसे सोड ना मग तेवढे मग.
सोमवारचा चहा आहे म्हणा आज.
सोमवारचा तुझा चहा राहिलाय. अरे तूच म्हणला तूच म्हणला की सोमवारचा मला फोन करीत जा, मग मी चहा सांगत जाईल.
मागव, व्हिडिओ व्हायरल होईल ना नाण्या.
बरं तू कुठे आहे आता सांग, जाऊ दे बरं.
व्हिडिओ काढतो मागव.
नाही. किरण नाही आला, नाही ना आला.
सकाळी आम्ही लय आठवण काढली तुमची.
आलाय आलाय किरण आलाय, सगळे आले, चहा पिऊन बसल्या ते.
हा मग बिल द्यायलाच फोन केलाय ना.
हा.
अरे तू कुठे आहे? जाऊन दे बरं ते. कुठे आहे तू? खर्च काय बाबा, आता आज खर्च तुझा आहे, आज सोमवार दिवस आहे म्हणल्यावर.
सकाळ धरून आठवण काढतो आम्ही.
आपण आता
अक्षय, यावर काय म्हणणं आहे तुझं? देवाशेठचा सोमवारचा आहे चहा आहे, पाचला पाहिजे का नाही?
जाऊ दे, ठेवू का मग?
पोरग पाहिजे.
तुझं काय म्हणणं आहे?
हम्म, छत्तीस गुंठ गुंठ एकटाच नाही गुंठ. हा हा गुंठ आहे गुंठ.
थांब नाही. तुझ्या पोराला पाजायला लावा.
पप्पा होय. हा बरोबर.
मला पाजायला म्हणजे पिली तुम्ही आधी मला भेटत तसं नाही चालले.
तसं नाही, तुझ्या पप्पाचं म्हणणं आहे दर सोमवारचं.
कोण्या बाबा मी सांगतो चहा.
मी सांगतो चहा त्यातलं नाही, आधी तुम्ही चहा पिऊन बसले, तुम्ही चहा पिऊन
नाही म्हणतो मी चहा सांगतो म्हणला.
नाही नाही, तुझे पप्पा बोलले कधी सोमवारची आठवण काढा ना.
बसले, माझं नाव घ्यायचंच नाही. हा
होय. देवाशेठ बोलले सकाळची कधी आठवण काढा, मी चहा पाजतो सोमवारचा, फक्त सोमवार.
ती तुम्ही बघून घ्या, ते तुमच्या अध्यक्ष तुम्ही बघून घ्या, मला नाही माहिती.
अरे कुठं दशरथने दिलेलं वचन रामाने पाळलं आणि कुठं यो यश.
राम कोण आहे? मी नाही, मी नाही ओळखत कोणाला.
हे
बरं मला एवढं सांग बाल्या.
राम यांचा भाऊ बर का, बोकेचा
बोकेला भाऊ राम. हा बरं चालतं.
आम्ही तुम्हाला बोलायला आलो, तुम्ही इथं आले कसं काय?
काय घालाय.
व्हिडिओ हीच ऐकायचं होतं का?
लईच ऐकायचं होतं का?
फोन आला बापाचा. आता आम्हाला बसू का नको पोरांच्यात?
हॅलो.
हे धंदे चालू केलं का तू आता?
हा बोला की.
चहाचं बिल दे सांगितलं असेल.
हा बिल म्हणजे त्यांनी चहा पिले ते आणि आम्हाला बोलावलंय, आम्हाला म्हणजे चहा पाजतो आणि आम्हाला बसून ठेवले इथे, चहा पाजला नाही, काय पाजला नाही, तुम्हाला फोन करायचं तुम्हाला म्हणतात बिल द्या बिल द्या म्हणून.
सोमवारचं बिल देऊन टाक आता नाण्या, पप्पांनी फोन केलाय.
म्हणणं होतं सोमवारी मी घरी देऊ देऊ का
मग काय सांगू तुम्हाला? आणि काय किरण आग हाती इथं ऐकायला. हा, काय हा ही काय करते दोघं गेम करत येते.
गेम नाही. तुझ्या पप्पाला विचार, पप्पाचं स्टेटमेंट आहे सोमवारचं चहा मी पाजणार.
आणि ते बोगे मध्ये चहा पी पिऊन बसल्यात आणि आता लगेच पंगे घ्यायच्या आणि आता लगेच तुम्हाला बोलायला लावलाय. काय सांगू तुम्हाला?
बरं किती वेळ लागेल यायला?
उचला.
काष्टी द्यायला किती वेळ लागेल विचार.
काय लिहायला आम्हाला यायचंच नाही काय लिहायला.
किती काय चाळीस रुपयासाठी जिंगोपाला करतोय. दुकानात आहेत का?
अरे चाललेत पप्पा तिकडे.
तिकडे बोलू ना मानव बोत्रेच्या हॉटेलमध्ये.
चहा पाजताय का? बोगे चहा पाजतात का? इथं आपला चहा व्हाय नाही काय पप्पाला व्हायचा. हा
बाबा तुमचं काय म्हणणं आहे मांडा तुम्ही.
ओमकार वगैरे करते व्हिडिओ दाखवा द्यायची घेते यांची टिंगल, बाला घेते यांची टिंगल व्हिडिओ काढून.
मग आता युट्यूबवर टाकणार मी. नाण्या तू चहा नाही ना पाजला, बिल तुला द्यावं लागेल.
बर माझा काय संबंध? आपल्याला बोलवलं ते
तुम्हाला घेऊन आलाय, तुम्हाला घेऊन आलाय, तुम्हाला चला अक्षय इथे.
आणि चहा प्यायले ते मग
मी चहा प्यायला या म्हणून असं तुम्हाला बोललो नव्हतं हो.
अयो किरण एवढं नको पालट्या खात जाऊ नका.
नाही, मी शब्द दिला आणि ते पाळतो.
अरे शब्द दिला बरं दे माझा शब्द.
पण म्हणलंच नाही या तुम्हाला मी चहा पाजतो.
बरं चहा तरी सांगा, पाजू नका नका. नाणे चहा सांग त्याला.
चहा सांगू मी सांगाय सांगतो, बिल कोण देणार मला हे सांग.
चहा तर सांग, बिलचं बघू आपण.
चहा काय चहा चहा नाही तुम्हाला आहे ना खंब्या सांगतो.
चहा सांगितलं बिल मागतात.
चहा सांग,
अरे मी तुम्हाला म्हणलं ना चहा नाही तुम्हाला खंब्या सांगतो.
चहा सांग लवकर नाण्या.
द्या पैसे काढा. आधी यांचं बिल घेऊन ते वाले हे काय करते
अरे तू आपला तर चहा सांग की पिऊन जाऊ ती बघू.
येड आहे काय तू?
प्यायला तर बोलू आधी, चहा तर सांग.
अरे मला उपास आहे.
अब उपासाला चहा नाही चला दिलं दोन ठेवून मी.
नाही चहा नाही पित आमच्यात.
मग दूध सांग, काय अडचण नाही, मला पण चालतं.
दूध तुला माहिती मी काय दूध पितो.
तू कशाच ते मला काय घेणं नाही.
मी मला दूध लय बेकार लागतं.
मला इथं म्हशीचं दूध भेटतं ते चालतंय.
म्हशीचं दूध नाही पित.
ए छोट्या दूध आहे ना दूध, पण जाऊ दे मला चहा सांग.
दूध अरे कोणत्या दुकानात तसलं दूध नाही भेटत जे मला लागतं. तू पण नको पित तसलं.
ए दूध आपला चहा.
चहा नाही दूध पित जा सांग त्याला.
सांग की मग ऑर्डर दे की,
किरण किरण सकाळचा रोज पित दूध द्यायला गेले आहे ना त्या तिथं.
ऑर्डर दे की. होय.
अरे
गावात बारीक बारीक लय आले पण.
म्हशीचं नाही गाईचं म्हणलं मी, गाईचं म्हणलं मी.
एका पैशाचा आला आला वाटा गेला
कपाशीला पण दूध भेटत.
हा कपाशी दाखवा तुमची, दाखवा ना.
आला आला की
एकंदरीत काय म्हणते तुमचे कपाशी? सकाळी गेलते रानात तुम्ही?
एकंदरीत कपाशी म्हणत आहे दूध प्या.
होय कोकण कोकणगावला गेलते, काय झालं कपाशीचं?
नाही गेलो.
कपाशी ऐकून टाकल्या.
काय माणूस आहे, म्हणजे आम्ही फोन केला म्हणाय चाललोय आणि असं करायचं.
अरे इकडं बघ की.
हॅलो
लावा बाबा ते.
हा, तुझं काय म्हणणं आहे?
मा- माझं काय नाही.
बरं, ते आपल्या अनुदानाचे पैशाच काय झालं, आले का?
आज मिळून जा, पैसे बघितले आल्यात का नाही.
काय म्हणतो अक्षय?
बाई- बायको पैसे मिळून येऊ आता.
काय हसतोय पोरग?
हो का?
हा, कोण आहे नाण्या? होय शी.
भाव आहे माझा.
होय, भावासोबत असा एवढा लाजू नाजूक हसतो काय तू
हा, नाजूक भाव आहे ना, मग नाजूक हस.
नाना? होय, बर. मित्रांचो मित्रांनो आमचं असंच दुपारचो टिंगल चालूच आहे आणि आम्ही चाय प्यायला इथं बोत्रे हॉटेलला आलेलो, हॉटेलला चाय.
चाय प्यायला आले म्हणा दुबई भाट्यावर, दुबई भाटायचा.
होय, अक्षाला सकाळ आणि दुपार आणि संध्याकाळ इथलाच चहा आवडतो.
त्याला आवडतो बँकेचा चहा. तोच चहाच्या बाहेर चहा आवडतो त्याला. कोणची इष्टी?
पोरगी आहे ती गेली इकडे पाय पाय.
मी बघितलं.
लंबून. हम्म.
अहो, कसला उठलाय लगेच अयो.